जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक 6 डिसेंबर 2025. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, खरे देशभक्त, जागतिक कीर्तीचे विद्वान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 69वा महापरिनिर्वाण दिनानिमित्त देशभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली अर्पण करण्यात आली. भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती राधाकृष्णन, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, सोनिया गांधी, राहुल गांधी, ओम बिर्ला, संसदमधील सर्व मंत्र्यांनी विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले. महाराष्ट्रात राज्यपाल आचार्य देवव्रत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, सर्व मंत्रिमंडळाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली अर्पण केली. पुणे शहरातील माजी महापौर, नगरसेवक व मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली अर्पण केली.
महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा.
चला, जय भीम.
नाही, आता महाराष्ट्र.
आलो आलो, हां हां हां.
लक्ष द्या इकडे. उधळून लावले काय म्हणूचे मनसुबे. उधळून लावले काय म्हणूचे मनसुबे. दत्ता जगताप माझ्या भगिनीकडून तुला भेट आली. धन्यवाद. काल म्हणून उभी वाट मुलखामध्ये. या लेकराच्या वाटेवरी, या लेकराच्या वाटेवर.
तेवढ्याला.
या लेकराच्या वाटेवर.
राष्ट्रीय समाज पक्षाचे बालाजी दादा पवार हे आदरांजली वाहण्याकरता आलेले आहेत. अभिवादन करण्यासाठी बालाजी दादा पवार, उपाध्यक्ष, पुणे शहर, राष्ट्रीय समाज पक्ष.
हो, जय भीम. बापरे, जय भीम.
दलित पॅंथर राष्ट्रीय अध्यक्ष यशवंत भाऊ नरगम यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे.
काय म्हणता बनसोडे साहेब? काय म्हणता वंशू? हा, वंशू साहेब, जय भीम. हा, जाऊ, हा, जाऊ बर.
तरी तमाम भीमसैनिकांना नम्र विनंती करण्यात येत आहे की आपण सर्वांनी रक्तदान करून सहकार्य करावे. आतापर्यंत 100हून अधिक भीमसैनिकांनी विनम्र असे अभिवादन रक्तदान करून केलेले आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान. दलित पॅंथर राष्ट्रीय अध्यक्ष यशवंतजी भाऊ नरगम यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. तरी तमाम भीमसैनिकांना कळकळीची विनंती करण्यात येत आहे की आपण रक्तदान करून एखाद्याचा जीव वाचवू शकतो. रक्तदान हे श्रेष्ठ दान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सांस्कृतिक स्मारक कसं असावं यासाठी धर्माचा फॉर्म या ठिकाणी स्मारक समितीच्या वतीने भरून घेत आहे. त्यांना सांस्कृतिक स्मारकाच्या मार्फत आपले विचार व्यक्त करायचे. अशा भीमसैनिकांनी आपला फॉर्म भरून आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावे अशी.